जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
संघाचा महिमा. माणसाचा उद्धार होतो तोही संगतीनं, माणसाचं पतन होतं तेही संगतीनं. पतन उद्धार संघाचा. मग माणसाच्या जीवनामध्ये काय महत्वाचं आहे? संघ महत्वाचा आहे. संघ बिघडला का मानवाचं जीवन बिघडतं. संघ लय महत्वाचा आहे. एक जण ताडीच्या झाडाखाली जाऊन बसला. ताडीचं झाड लक्षात आलं ना बदलापूरकर? ताडीच्या झाडापासून गळ्यामध्ये माळ बनत असते ना? नाही ना, नाही ना, जे लक्षात आलं आता तुम्हाला मला काय सांगायचं. ताडीच्या झाडाखाली जाऊन बसला, पण दूध पित होता. दूध पिणं चांगलं हो बदलापूरकर, पण संघ चुकला ना. तसंच हे गल्लीमध्ये चौकामध्ये उभं राहत असताना बेवड्याजवळ उभं राहायचं का वारकऱ्याजवळ उभं राहायचं हे तुमचे तुम्ही ठरवा. ऐकताल ना ताई? अशा अशा माऊलीजवळ उभं राहा. काडी लावणारी जवळ उभं राहायचं. काडी म्हणजे लक्षात आली ना? कशी काकड्याला घेऊन येईल तिच्याजवळ उभं राहायचं हे तुमचे तुम्ही ठरवा. संघ महत्वाचा आहे. संघ बिघडला का मानवाचं जीवन बिघडतं. ऐका रे बदलापूरकर, म्हणून आपल्या जीवनामध्ये चांगला मित्र असावा जीवा भावाचा. जो मित्र आपल्याला कथेत घेऊन येईल, कीर्तनात घेऊन येईल, असा मित्र करा रे. पोरांनो ऐका, माझ्या भावांनो, 100 मूर्खाचा हात आपल्या खांद्यावर असल्यापेक्षा बदलापूरकर, 100 मूर्खाचा हात आपल्या खांद्यावर असल्यापेक्षा एका सज्जन मित्राचा हात जर आपल्या खांद्यावर असेल ना बदलापूरकर, आपल्या आयुष्याला कधी धोका मिळणार नाही. एक जीवाभावाचा मित्र असावा, त्याच्या संगतीमध्ये आमचं जीवन घडलं पाहिजे. ऐका ग ताई माझ्या बहिणीनो, जीवनामध्ये सुंदर मैत्रीण असावी ताई, कधी मैत्रीण कधी आपल्या आयुष्याला धोका देणार नाही. आज मैत्रीण सुद्धा धोका देऊ शकते. सगळ्या जगाने काय, महाराष्ट्राने काय, सगळ्या जगाने पाहिलंय. एकच होती पाकिस्तानी, एकच. केरला नावाची स्टोरी. चित्रपट वाईट नाही, तुमचा दृष्टिकोन वाईट असेल. एकच होती, एकच. बरोबर तिघींचा घात केला तिने. आधी घरचा खाना खाऊ घातला, घरचा खाना खाऊ घातला. मी कोण्या जातीचा तिरस्कार करणारा महाराज नाही. नाशिक जिल्हा येवला तालुक्यामध्ये विसापूर नावाचं गाव आहे. सगळा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, भिल्ल समाज आहे, चांभार समाज आहे आमच्या गावात. पण एकदा जर महाराजांच्या गाडीची एंट्री झाली ना आमदार साहेब, मुसलमानाचं पोरगं जरी असलं तरी तरी आम्हाला जय हरी घालित. तो आपल्या जातीचा आहे समजा गड्या, तो आपल्या जातीचा आहे. तुकोबरांचं प्रमाण सांगणार आहे मी त्याला खूप गोड. भिल्ला जातीचा असू द्या रे, पण त्यानं जर माझ्या प्रभूचं भजन केलं असेल ना, तो आपल्या जातीचा आहे. चमार समाजाचा जरी असला ना, पण प्रभूचं भजन केलं ना, तो आपल्या जातीचा आहे. आता तुकोबरांचा किती गोड पुरावा आहे. माझी जातीची मज भेटो कोणी आणि आवडीची धनी आवड ज्या हरी अंतरापासून आणि ऐशी याची म्हणी. ज्याला अंतरापासून हरी आवडतो ना, महाराज म्हणतात तो माझ्या जातीचा आहे. ऐका, एकच होती, एकच पाकिस्तानी, तिघींचा घात केला. बरोबर आधी घरचा खाना खाऊ घातला तिनं, नंतर हॉटेलला घेऊन गेली, तिन्हींचे फोटो व्हायरल केले.
त्या पाकिस्तानात पाठवले, तिकडले तीन शिकलेले बोलवले, इकडले ते बरोबर प्रेमात. आज ऐका रे, काय सांगावं लागतं. ए बदलापूर, आज गावाची, तालुक्याची, जिल्ह्याची, महाराष्ट्राची आकडेवारी वाढत चालली. आज येणारा काळ वाईट येत चालला ना. हजारो मुली आज फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, मराठी पोरांच्या नावानं अकाउंट खोलल्या जातात, हजारो मुली पळवल्या जातात. येणारा काळ वाईट येत चालला. सावधान माझ्या बहिणीनो, येणारा काळ लय वाईट येत चालला. म्हणून माझ्या तायडीनं चांगले कपडे घाला या देहावरती. आमची स्वाभिमानी जीवन असलं पाहिजे ना. का बोलतो एवढं? आज येणारा काळ इतका वाईट येत चालला. जेवढ्या पोरी भंगार कपडे घालायला आल्या, आज पोरं सुद्धा तेवढी भंगार कपडे घालत नाही दादा. आणि भंगार कपडे घालून आपली पोरगी जर रस्त्यानं चालली ना, तर त्याची मायबापाला सुद्धा लाज असली पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. अरे चांगले कपडे घातले आमच्या बहिणीनं, जर गल्लीनं चालली ना, लोक म्हणतात कोणाची लेक रे, काय सुंदर कपडे घातलेत पोरीनं. माय तुमची लेक नांदायला जर गेली, डोक्यावरला पदर जर पोरीचा पडला नाही ना, लोक म्हणतात कोण्या पाटलाच्या घरची सुने रे, काय संस्कार आहे घरामध्ये, पोरीचा डोक्यावरला पदर तर नाही पडत. काय माय बापाने माहेरी गोड संस्कार केले. माहेरात केलेले संस्कार ताई तुमच्या लेकीला सासरी सुद्धा कामं येतात. म्हणून चांगले संस्कार करा तुमच्या लेकीवरती. काय एवढं तळमळीने बोलतो. मी सुद्धा एका मुलीचा बाप येत आहे, सहावीला जातीत माझी मुलगी सुद्धा. आणि माझी मुलगी मामाच्या घराला जर गेली तर मामाला सांगते, मामा 500 रुपयाचे कमी कपडे घे रे किमतीची, पण फुलबाईचे घे, कारण आमचा बाबा हाफबाईचे कपडे घालू देत नाही. मी कसा घालू देईन, नुसती जगाला थोडी सांगल. येणारा काळ वाईट येत चालला. सावधान, येणारा काळ वाईट येत चालला. संगत फार जीवनामध्ये चांगली मैत्रीण करा, मैत्रीण सुद्धा धोका देऊ शकते. आज मैत्रिणीच्या नादात पोरी सुद्धा मायबापाला धोका द्यायला लागले. येणारा काळ वाईट येत चालला. ऐकाल का तुम्ही आता? एकुलता एक मुलगा होता आमच्या बापाला. रामरायाच्या मंदिरामध्ये आमचा बाप गेला आणि दुःख व्यक्त केलं, प्रभू मला जर मुलगी झाली असती तर मी किती भाग्यवान ठरलो असतो. गरीबाची हाक सुद्धा कधी कधी देव ऐकतो बरं का बदलापूरकर. मला संगत सांगायची किती गोड असली पाहिजे आपल्या जीवनामध्ये, आपल्या जीवनाला धोका नाही मिळणार. पांडुरंग परमात्मा नवसाला पावला आमच्या बापाला ताई, आणि बापाला गोड मुलगी झाली. एक मुलगी एक मुलगा. 15वीला गेलेला मुलगा, बापाची पोरगी 12वीला गेलेली होती, बहीण भाऊ. आमचा बाप राब राब राबायचा, कष्ट करायचा आणि लेकीच्या शाळेला लेकाच्या शाळेला खर्च करायचा. वाईट करतो का आमचा बाप? नाही ना, नाही. 12वीला गेलेली मुलगी एक दिवस गावातल्या अनोळखी माणसाला सांगितलं, पाटील तुमची पोरगी का नाही एका पोराच्या मोटरसायकलवर जाताना दिसली.
आमच्या बापाला खरं नाही पटलं ताई. बोलू नका माझ्या मुलीबद्दल असं अभद्र. विश्वास आहे माझ्या पोरीवर माझा. ए ताई, आपल्या बापाचा लय विश्वास असतो ताई आपल्यावरती. पण शिक्षण घेत असताना, जीवन जगत असताना आमच्या बापाचा कधी विश्वासघात होईल असं कधी जीवनामध्ये चुकीचं पाऊल नाही उचलायचं तारड्यानं माझ्या. घ्या कधीतरी आमचा बाप समजून, किती कष्टाचा असतो. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जेजू जेजू संसाराचा गाडा हाकला, पोटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.